शेवटी ज्याची भीती होती तेच घडलं. काल आपला असा अंदाज होता की शरद पवार मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला येतील. मात्र शरद पवारांना ड्रॉ करून त्यांच्या जागी सुप्रिया सुळे आंदोलकांच्या आणि मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला आल्या. याआधी आंतरवाली सराटी ज्यावेळी पोलिसांचा लाठीचार्ज झाला होता त्यावेळी शरद पवार मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला गेले होते आणि ज्यावेळी शरद पवार माघारी फिरत होते त्यावेळीसुद्धा मराठा समाजानं शरद पवारांच्या विरोधात घोषणा गो बॅक दिल्या होत्या. आणि हेच कारण आहे की शरद पवार आत्तापर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला येत नाहीयेत. मात्र यावेळी काहीही करून धाडस करणं गरजेचं होतं, कारण शरद पवार गटामध्ये असणाऱ्या आमदार खासदारांचा दबाव वाढत चालला होता की मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला गेलंच पाहिजे आणि म्हणून सुप्रिया सुळे यांनी ती डेअरिंग केली. अतिशय शांतपणे, संयमीपणे सुप्रिया सुळे यांनी मनोज जरांगे पाटील यांची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न केला होता. आंदोलकांना सुद्धा ते व्यवस्थितपणे ट्रीट करत होते, पण शेवटी आंदोलक ते आंदोलक असं. 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या शरद पवारांनी काय केलं याचा हा प्रश्न शरद पवारांची सत्ता गेल्यापासून आणि सत्तेत असल्यापासून आहे तसाच आहे. सुप्रिया सुळे यांना त्या प्रश्नाचं उत्तर देणं जमणार नव्हतं आणि भविष्यात तेही जमणार नाही. त्याआधी मी गोपाल शिंदे आणि तुम्ही बघत आहात Aadar Marathicha. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आरक्षणाच्या अशाच अपडेट मिळत राहतील. इथे काल जेव्हा जेव्हा मराठा आरक्षण आणि मराठा आंदोलनाच्या प्रश्नाला उठाव येईल त्या त्यावेळी शरद पवार मराठा मुख्यमंत्री असून सुद्धा मराठा प्रश्नासाठी काहीच करू शकले नाहीत, हेच वाक्य इतिहासात लिहिलं जाणार आहे आणि भविष्यातही तेच ऐकवलं जाणार आहे. त्यामुळे सुप्रिया सुळे यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली, तिथपर्यंत सगळं ठीक होतं. मात्र ज्यावेळी त्या रिटर्न फिरल्या त्यावेळी आंदोलकांनी त्यांना घेराव घालण्याचा प्रयत्न केला. घेराव घालण्याचा प्रयत्न नाही, घेरावच घातला. पोलिसांची सिस्टम अख्खीच्या अख्खी कुठे होती माहीत नाही. दोन बातम्या समोर येत आहेत की पोलिसांना आंदोलकांनी समोर येऊ दिलं नाही आणि त्यातली पहिली बाजू अशीही समोर होती की पोलीससुद्धा स्वतःहून समोर आलेच नाहीत. सुप्रिया सुळे त्या ठिकाणी आलेले आहेत, आंदोलकांमध्ये एक महिला राजकारणी व्यक्ती गेलेली आहे आणि सगळीकडून पुरुषांनी घेराव घातला गेलेला आहे. हे लक्षात घेऊन पोलिसांनी समंजसपणाची आणि हजरजबाबीपणाची भूमिका घेणं गरजेचं होतं. मात्र सुप्रिया सुळे यांच्यासमोर येत असलेली व्हिडिओ सांगतात की आजूबाजूला एकही पोलीस नव्हता. हे ठरवून झाले का? दुसरा मुद्दा समोर येतो, मराठा आंदोलकांचा रोष चुकीचा आहे का? तर मराठा आंदोलकांचा रोष नक्कीच चुकीचा नव्हता. पवारांनी मराठ्यांचं वाटोळं केले अशा घोषणा सुप्रिया सुळे यांच्या तोंडावर दिल्या गेल्या. सुप्रिया सुळे बसल्या त्या गाड्यांवर हात मारले गेले. सुप्रिया सुळे यांची गाडी अडवली गेली. ही नाण्याची दुसरी बाजू आहे की आंदोलकांमधील काही लोक हे सुप्रिया सुळे यांची गाडी लावून देण्यासाठी प्रयत्न करत होते, तर काही लोक गाडी अडवण्याचा प्रयत्न करत होते.
त्यामुळं दोन भूमिका झाल्यात. पण एक लक्षात घ्या, आत्ता मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला जो कोणी राजकीय व्यक्ती येऊन त्यांच्यावरती जर असाच रोष व्यक्त केला तर मागण्या पूर्ण होणार कशा? अगोदरच सरकार या गोष्टीची वाट बघून आहे की कधी आणि केव्हा मराठा आरक्षणाला गालबोट लागतंय. त्याची आयतीच संधी मराठा आंदोलकांनी काल उभी करून दिलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही का समजून घेतले नाही की मराठा समाजाची पहिली रात्र अशी का गेली? ज्यावेळी तुम्ही मुंबईत गेला, आझाद मैदानावर गेला, अख्ख्या आझाद मैदानावर चिखल होता. तुमच्या मैदानात जिथे आंदोलन सुरू आहे तिथून 4-4 किलोमीटरपर्यंत कुठलंही हॉटेल चालू नव्हतं, खाऊ गल्ल्या बंद होत्या, तुम्हाला पिण्याला पाणी मिळणार नाही याची व्यवस्था केली, तुम्ही कुठे स्वयंपाक बनवू शकत नाही अशी व्यवस्था करण्यात आली, स्ट्रीट लाईट ज्या होत्या त्या बंद करण्यात आलेल्या होत्या. हे सगळं कशासाठी? हे आंदोलन चिघळवू जावं यासाठीच करण्यात येत होतं आणि त्याला तुम्ही हवा पाणी देण्याचा प्रयत्न करत होता.
मनोज जरांगे पाटील सांगत होते तो अंदाजसुद्धा खराच निघतोय की हे आंदोलन उलथवून लावण्यासाठी सरकारला काहीतरी करावं लागणार आहे आणि त्यासाठी शक्य ते सगळे प्रयोग ते करतील. काल सुप्रिया सुळे आंदोलनस्थळी आल्यानंतर त्यांच्यावरती जो काही सौम्य स्वरूपाचा म्हटलं हल्ला करण्यात आला तो हल्लासुद्धा हे आंदोलन चिघळावं म्हणून यासाठी किंवा या आंदोलनाचा ट्रॅक बदलण्यासाठी पुरेसा आहे. ही बातमी महाराष्ट्रभर पसरली. काल सुप्रिया सुळे तिथे पोहोचल्या. उद्या देवेंद्र फडणवीस कुठल्याही परिस्थितीत मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला येणार नाहीयेत आणि सरकारचं शिष्टमंडळ सुद्धा मनोज जरांगे यांना का भेटत नाहीये हे सांगण्यासाठी आता सरकारला एक कारण भेटलं आहे आणि ते हेच कारण आहे की देवेंद्र फडणवीसांनी सुरुवातीपासून ते आतापर्यंत मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली नाहीये, कारण आंदोलक देवेंद्र फडणवीसांना मैदानावर पाऊलही ठेवून देणार नाहीत. काल सुप्रिया सुळे तिथे होत्या, शरद पवार नव्हते. मात्र शरद पवारांना मागचा अनुभव होता की मी आंदोलनस्थळी गेल्यानंतर आंदोलकांनी काय काय घोषणा केल्या होत्या आणि आत्तासुद्धा पवारांनी मराठ्यांचं वाटोळं केलं हीच घोषणा जी आहे ती प्रसारमाध्यमांवर दिसून येते. सुप्रिया सुळे यांना ज्या पद्धतीने घेराव घातला गेला ते निंदनीय आहे. तुम्ही सगळेजण तिथे असणारे पुरुष आहात, महिला तिथे कोणीही नाहीये. मात्र मराठा समाज जो आहे तो मराठा समाज शांततेचे प्रतीक म्हणून समोर येत आहे. तुम्ही आत्तापर्यंतचे लढे सगळे शांततेत दिलेले आहेत. हाही लढा शांततेत लढणं गरजेचं होतं. आज आंदोलनाला तुम्ही गालबोट लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळे नाही, रोष व्यक्त नाही केला पाहिजे का? तर जरूर केला पाहिजे. पण आपला रोष आपल्या मागण्या घेऊन एक माणूस अगोदरच आझाद मैदानामध्ये बसलेला आहे. त्या माणसाला सगळं माहिती आहे की सरकार कोणकोणत्या चाली कोणत्या वेळेत खेळणार आहे म्हणून. तर दारू पिऊ नका, रस्ता रोको करू नका, दगडफेक करू नका, बॉटल्स फेकू नका, जाळपोळ करू नका.
हे तुम्हाला वारंवार का सांगितलं जातंय? कारण सरकार वाट पाहून जर थोडंसं जरी कुठे मिठाचा खाडा पडला तर सरकारला आयती संधी मिळणार आहे. शरद पवार आणि वरती जे प्रश्न तयार झालेले आहेत ते प्रश्न जशाच्या तसेच आहेत की तुम्ही मुख्यमंत्री असतानाच्या कार्यकाळात काय केलं, बरं सोडून द्या, झालं गेलं गंगेला मिळालं, इथून पुढे तुम्ही काय करणार आहात ते सांगा. मनोज जरांगे पाटील यांचा आंदोलनाचा प्रश्न हा निवडणुकांच्या आधी होता. जाहीरनाम्यात काही आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ जर आम्ही सत्तेत आलोत हा मुद्दा घेतला नाही आणि घेतला असता तर सगळ्यांनी तुम्हाला डोक्यावर घेतलं असतं. प्रश्न जशाच्या तसे आहेत, मात्र त्या प्रश्नांना उत्तर म्हणून त्यांच्या लेखीवरती हल्ला चढवणं किंवा आडमुठी भूमिका घेणं हे मराठ्यांसाठी सोयीचं नाहीये आणि उभा केलेल्या या लाख कोटींच्या आंदोलनासाठी सुद्धा सोयीचं नाहीये. तुमची एक चूक जी आहे ती आंदोलन भटकवण्यासाठी पुरेशी आहे. तुम्ही ती आयती संधी सरकारला देऊ नका. काल सुप्रिया सुळे आल्यात, उद्या तिथले उद्धव ठाकरे येतील, परवा तिथे आणखी कोणीतरी येईल, त्यानंतर सरकारमधील काही लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी येतील. मात्र जर त्यांच्यावर अशाच पद्धतीने जर हल्ला चढवण्याचा प्रयत्न झाला, राडा करण्याचा प्रयत्न झाला तर मेसेज चुकीचा जाईल. एवढा मोठं उभा केलेल्या आंदोलनाला गालबोट लावण्याचं काम आज तुमच्याकडून होत आहे. त्यांना जे हवं होतं तेच आज मराठा समाजातील काही लोकांनी केलेलं आहे. हे करू नका. संयम प्रत्येकाचा ढासळत चाललाय, समजू शकतो. 2 वर्षांपासून आंदोलनाचा लढा लढतोय, समजू शकतो. पण लक्षात घ्या, इतिहासात क्रांतीच घडवावी लागते आणि ती एका दिवसात घडत नसते. त्यामुळे आज जे घडलेलं आहे ते असं घडेल हे अपेक्षित होतं. मात्र एवढ्या काही गोष्टींच्या सूचना मराठा आंदोलकांना दिल्या गेलेल्या होत्या, त्यामुळे यावेळी ते सावध भूमिकेत राहतील असं दिसून येतं. सुप्रिया सुळे यांनी आंदोलकांना खूप चांगल्या पद्धतीने ट्रीट केलं हे मान्य करावं लागेल. शेवटपर्यंत ते हात जोडत होत्या आणि हसत होत्या, पण समोरून जाणारे लोक त्यांच्या अंगावर जात होते. ही भूमिका चूक आणि चूकच, या गोष्टीचं समर्थन होऊच शकत नाही. जे त्यांना हवं होतं तेच तुम्ही करण्याचा प्रयत्न करतायत त्यामुळे किंवा केलेला आहे. त्यामुळे याला लवकरात लवकर कशा पद्धतीने सुधारणा यामध्ये करता येईल यावरती काम करणं गरजेचं आहे. कारण आत्ताच्या घडीला प्रतिप्रश्न करणं हा अधिकार आहे, मात्र हल्ला चढवणे ही चूक आहे. तुम्ही ज्या अशा मुंबई ठिकाणी आहात की ज्या ठिकाणी तुम्हाला गावाकडचं वातावरण नाही, तिथे फक्त सरकार डोळे वटारून पाहत आहे की कुठं आंदोलकांकडून चूक घडते. तुम्हाला काय वाटतं, काल जे घडलंय ते ठरवून घडलं आहे की हे होणारच होतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.